My husband is carpenter and I am house lady. My name is Isha Sutar. I dwell in Goregaon. I every day go to Bright Way English speaking classes to improve my English language. I want to become successful businesswoman. कारण की मला डेअरिंगच नव्हती की मी बोलेन म्हणून, कारण की मला डेअरिंगच नव्हती की मी बोलेन म्हणून, आशाच नव्हती. पण आत्ता वाटते की मी बोलू शकते म्हणून आणि मला इंग्लिश पण येईल चांगलं बोलता.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
मग तुमचा काय मेसेज आहे स्त्रियांना?
मॅसेज आहे की जी हां, ग्रेड आहे.
गृहिणी आहेत ना तुम्ही?
जिद्द असेल तर को काही कोणतंही काम आपण करू शकतो आणि महिला कुठ कुठल्याच क्षेत्रात मागे नाही आहे, पुढेच आहे आणि ती पुढेच जाणार. फक्त जिद्द पाहिजे करण्याची.
नाही, तुमचा एवढं बिझी शेड्यूल असून सुद्धा तुम्ही वेळ कसा काढता इकडं?
वेळ काढते, मुलांना पण घेऊन येते. सरांनी तेवढी मेहरबानी केली माझ्यावर की मुलांना पण घेऊन ये म्हणून, मी त्यांना घेऊन येते माझ्यासोबत आणि माझं मी जे गोल आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते.
शंभर टक्के, शंभर टक्के. Okay, fantastic, fantastic,
Thank you sir. Introducing myself, my name is Isha Sutar. I dwell in Goregaon. I have completed B A from Mumbai University. My family consists of six members, one of my husband, father and mother-in-law, two child and I. My husband is carpenter and I am house lady. I am very optimistic and enthusiastic person. I, I found out to take new challenges. I am a big dreamer. I like to help needy and poor people. I every day take exercise to fit and keep me healthy. I every day go to Bright Way English speaking classes to improve my English language. I like to play kabaddi. My hobby is read motivational books to gain my general knowledge. I want to become successful businesswoman. I love my family very much. I shall give all happiness my family. Thank you.
fantastic. Isha, तुम्हाला आलेले किती दिवस झाले इकडे?
मी वीस तारखेला ॲडमिशन घेतला, म्हणजे महिना नाही झाला अजून.
म्हणजे जवळपास एक महिना. तुमचा म्हणजे कॉन्फिडन्स कसा वाढला?
खूप वाढला आहे, कारण की मला डेअरिंगच नव्हती की मी बोलेन म्हणून, आशाच नव्हती. पण आत्ता वाटते की मी बोलू शकते म्हणून आणि मला इंग्लिश पण येईल चांगलं बोलता.
शंभर टक्के.
शंभर टक्के.